दुचाकीला टेम्पोने उडवले, 4 वर्षाची चिमुकली ठार, आईवडील गंभीर. निलंगा तालुक्यातील केदारपुरात रुग्णालयातून घरी जाताना घडला अपघात. आजारी असल्यामुळे रुग्णालयात दाखवून वडिलांसोबत घरी निघालेल्या चिमुरडीला भरधाव वेगातील टेम्पोने दिलेल्या धडकेत ती जागीच ठार झाली. मयत मुलगी. ही घटना शनिवार दिनांक 17 रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास निलंगा तालुक्यातील लांबोटा रोड येथील पेट्रोल पंपासमोर घडली आहे. अनन्या आकाश कोरे वय 4 वर्ष असे मयत मुलीचे नाव असून या अपघातात तिची आई किरकोळ आणि वडील गंभीर जखमी झाले आहेत. आकाश निलकंठ कोरे वय 28 वर्ष, राहणार केदारपूर, तालुका निलंगा हे त्यांची 4 वर्षाची मुलगी अनन्या ही आजारी असल्यामुळे तिला दुचाकीवर निलंगा येथील रुग्णालयात आणले होते. यावेळी सोबत त्यांची पत्नी मनीषा याही होत्या. रुग्णालयात दाखवल्यानंतर दुपारी हे तिघेही दुचाकीवर परत गावाकडे निघाले. लांबोटा रस्त्यावरील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरल्यानंतर त्यांची दुचाकी मुख्य रस्त्यावर येताच भरधाव वेगात आलेला मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोने त्यांच्या दुचाकीस उडवले. यामध्ये अनन्या जागीच ठार झाली तर आकाश हे गंभीर जखमी झाले. या अपघातात त्यांची पत्नी मनीषा या किरकोळ जखमी आहेत. आकाश मोरे यांची प्रकृती चिंताजनक. या अपघातात जखमी झालेले आकाश कोरे यांच्या डोक्याला मोठा मार लागलेला असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांच्यावर सुरुवातीला निलंगा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्यांना लातूरला हलवण्यात आले आहे. या प्रकरणी निलंगा पोलिसात टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable DM Vasudev, police head constable BA Magar हे पुढील तपास करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.